शकता मस्तपैकी असं कुरकुरीत पॉपकॉर्न चालू आहे. आता पॉपकॉर्न झालं की लगेचच चहाचा बेत चालू होणार आहे. तर आज बघू शकता गोव्यामध्ये पहिला पाऊस पडलेला आहे स्टार्टिंगचा. तर भरपूर म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि वादळ पण जोरात चालू आहे इथं. आणि त्यासाठीच इथं समोर पण बघा किती भिजलेलं आहे सगळं. भरपूर म्हणजे भरपूर पाऊस, वादळ पाऊस चालू आहे आणि इथं माझी गाडी पण सगळी भिजलेली आहे. तर तुम्हाला दिसत असणार इकडे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. दो सकाळपासून आज गरमी जोरात चालू होती, त्यासाठीच समजलंच आम्हाला की आज भरपूर पाऊस येणार म्हणून संध्याकाळी करू. तर आता त्या जोरात पाऊस चालू झालेला आहे. इथं बघू शकता झाडं वगैरे केवढी हलत आहेत. आणि इथं केळीची झाडं होती दोन, ती पण एक त्याच्यामध्ये केळीचं झाड पडलेलं आहे वा वाऱ्यामुळे. तर तिकडं पण तुमच्या तुम्ही जिथं जा राहताय तिथं पाऊस पडायला का नाही आम्हाला कमेंट करून सांगा. हे बघा किती वारा सुटलाय आणि वरचं पाणी सगळं आमच्या गेटवरच पडायला इथं बघू शकता तुम्ही. हॅलो, जय शिवराय सगळ्यांना. तर बघितलं असाल बाहेर किती पाऊस पडत आहे तो, आणि त्याच्यामुळे वारा पण भरपूर आहे, त्यासाठी पा करंट काढलेले आहे इथं. आणि इथं रूममध्ये पण अंधार आहे भरपूर, सो एवढा काळोख दिसत आहे तुम्हाला. तर इथं एका दुसऱ्या मोबाईलच्या टॉर्चनं आम्ही ऑन करून हा व्हिडिओ शूट करत आहे. तर तुमच्याजवळ पण पाऊस पडायला का नाही कमेंट करून नक्कीच सांगा. तर हा गोव्याचा पहिला पाऊस आहे, सो भरपूर मोठा पाऊस पडायला आहे. तर अशा पावसामध्ये थंड वातावरणामध्ये काहीतरी गरमागरम खावं असं वाटतंय, कुरकुरीत असं. तर त्यासाठीच आम्ही इथं बनवलेलं आहे पॉपकॉर्न. तर इथं बघू शकता मस्तपैकी असं कुरकुरीत पॉपकॉर्न चालू आहे. आता पॉपकॉर्न झालं की लगेचच चहाचा बेत चालू होणार आहे. तर कोण नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला तर मग भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला तर मग बाय बाय.